ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
अष्टपैलू व्यक्तिमत्व कवी संतोष सावंत अजून एका वेगळ्या नव्या भूमिकेत पाहावयास मिळाले. नवचैतन्य सामाजिक विकास संस्था आयोजित शिववाहतूक सेना व शिव सामर्थ्य प्रतिष्ठान यांच्या वतीने शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर येथे 23 जानेवारी रोजी दशावतार झुंज बिबट्या वाघाची या नाटकाचा प्रयोग झाला. त्यावेळी कवी, गीतकार, गायक, पत्रकार, संपादक, प्रकाशक आणि अभिनेता संतोष सावंत हे अजून एका नव्या भूमिकेत पाहावयास मिळाले. स्त्री भूमिका ते तर उत्तम प्रकारे साकारतात, पण त्यांनी अजून एक नवीन भूमिका सादर केली. सेनापतीची ही भूमिका अगदी कोणतीही रिहर्सल न करताही चांगल्या प्रकारे पार पाडली. असा अजून एक वेगळा अभिनय कौशल्य प्रेक्षकांना दाखवून त्यांनी स्वतः अष्टपैलू असल्याचे सिद्ध केले. यावेळी कवी संतोष सावंत यांच्या विशेष कार्याची दखल घेऊन कवयित्री उषाताई गुजराती यांनी रंगमंचावर पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. नाट्यसेवेबद्दल भरभरून कवी संतोष यांना शुभेच्छा दिल्या.
शूरवीरासी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, एक देश आणि धर्मापायी प्राण घेतला ती. शूर जसे रणांगणावर लढत असतात, त्याचप्रमाणे आज हा विश्वजित राजेंचा सर सेनापती आज
मान्य नसणार.
नाही, पूर्ण राज्य पाहिजे, ते एकछत्री पाहिजे.
सांगा राजे, या मणिपालचं काय करायला हवं?
अचानक आम्हाला विश्वजित राजांनी आमंत्रित करण्याचं कारण काय असावं बरं? पण त्याआधी काय का
कोण सेनापती?
हा.
काय हो, मला एक सांगा, दरबारात प्रवेश केलाय खरा, पण एकसारख्या टोप्या घातल्या, तब्येत ठीक आहे ना?
तब्येत ठीक आहे, सारे सर्व ठीक आहे, सर्व क्षेम आहे.
सर्व जबाबदारी तुमच्यावर आहे म्हणून तुम्हाला विचारलंय.
नाही, बरोबर आहे, सर्व क्षेम आहे.
हा,
पण एक आमच्या विश्वजित राजांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्हाला आमंत्रित केल्याप्रमाणे आज इथे चाललेलो आहे. त्याचं कारण मुळाशी काय असावं बरं?
कारण तुम्हाला राजकर्ते नक्कीच सांगणार आहे. एक एक सारखे प्रत्येक सैन्य आपल्या राज दरबारच्या ठिकाणी येत आहे.
तुम्ही मणिपाल
आपण त्यांची आतुरतेने वाट पाहतोय.
सेनापती, तुम्ही तुमच्या जागेवरती उभे राहा.
पण त्याआधी
प्रत्येकाला जागा नेमून दिलेली आहे, प्रत्येकाची आपली जागा सोडायची नाही.
आमचं असं कर्तव्य आहे, आमच्या विश्वजित राजे यांचा नतमस्तक व्हावं आणि त्यांचा
हे आशीर्वाद आहे, मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद. आपण ती जागा पाहा. आपण या, या. जागा सोडायची नाही. दक्षिण दिशेचा राष्ट्रविश्वासाने पट्टा महाराज आहे आशीर्वाद आहे.
मानाचा मुजरा.
ना केव्हा पाहिलेली व्यक्ती आज आमच्या नेत्रासमोर.
इंद्रपूर, त्यालाही कारण आहे.
कोणतं बरं?
इंद्रपूर नगरीतील दक्षिण विभागातील राजे विश्वजित यांच्या संदेशानुसार हा शिवसेनापती ज्ञानदत्त यांनी आपल्याकडे हा शुभ संदेश.
म्हणजे आमच्या बंधूंना आपल्याजवळ पत्रिका पाठवली.
हो, ही पत्रिका अशी आहे, आपल्या बरोबर या युद्धभूमीवर युद्ध करायचं आहे असं त्यात नमूद केलेलं आहे. यावर आपला काय विचार असाल तो आपल्या सैनिकामार्फत कळवावा.
बंधू बंधूंचं भांडण म्हणजे उजव्या हाताने डावा हात तोडल्यासारखं आहे. आणि आमची तरी मुळीच इच्छा नव्हे, तरी सुद्धा त्यांची इच्छा आहे की भिक्षा म्हणून हे राज्य मला नको, द्यायचं असेल तर समान या देशात द्या. युद्धाचं आव्हान आम्हाला केलंय.
महाराज, काही का असेना, हे त्यांचे दूत बनून इथपर्यंत आले. काळजी नसावी, काळजी नसावी. तुम्ही तुमच्या राज्यापर्यंत चला, आमचा जो काही निरोप असो तो आम्ही तुमच्यापर्यंत सुपूर्द करू. प्रथम तुम्ही तुमच्या राज्यात निघा.
येणारा प्रत्येक मार्गात माझा शत्रू असेल. जर का रक्ताचा विचार मी केला नाही तर आता येणारी प्रत्येक व्यक्ती माझा शत्रू म्हणून असेल. येणाराची मार्ग परीक्षा करावी, येणाऱ्याला
भूमीवर आमचे एक एक सैनिक मारले जात आहेत. असं असताना आम्ही आपल्याशी युद्ध करायला तयार आहे.
शाबास! तुमची जर का इच्छा असेल तर तुमच्या इच्छा.